सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य आक्रोश मोर्चा जयप्रकाश दांडेगावकर, दिलीप चव्हाण यांच्या नेतृत्वात काढण्यात आला. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, पीक विमा द्यावा यासह इतर मागण्यांसाठी हिंगोलीत राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाचे मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये हजारो शेतकरी सहभागी झाले होते. हिंगोली येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून काढण्यात आलेला मोर्चा शहरातील प्रमुख मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यामध्ये माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, जिल्हा अध्यक्ष दिलीप चव्हाण, जिल्हा परिषद अध्यक्ष अनिल प-, पतंगे, बंडू मुटकुळे, शेख निहाल यांच्यासह असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूयात.
या गोंडस योजनाच्या नावानं आज पुढे येतो. लाडकी बहीण आम्हाला अजिबात विरोध नाही, चांगली योजना आहे, पण त्या बहिणीच्या भावाला उत्पन्न नाही, त्याला तुम्ही जीएसटी लावलंय.
दादा असं या. दादा, दादा, हो दादा.
इकडं बहिणीला दीड हजार रुपये द्यायचा आणि भावाकडून पंचवीस हजार रुपये वर्षभरात खतावर, औषधीवर जीएसटी वसूल करायचा, कोणता हा न्याय आहे? शेतकऱ्याच्या कर्जमाफीची सन्मान योजना आणली देवेंद्रजी होते त्यावेळी, आणि त्या यादीचं वाचन मात्र चावडीवर करायचे. नाव होतं छत्रपती महाराज शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना. अरे सन्मानाची योजना आहे तर सन्मानानं दे बाबा, चावडीवर त्याची सगळी लक्तर लटकवायची, याच्याकडे पन्नास हजार कर्ज, त्याच्याकडे एक लाख कर्ज, खरं आहे का खोटं आहे? त्यामुळे या माणसांना तुमच्याशी काही देणं घेणं नाही. तुमच्या विचाराचे, तुमच्याशी प्रश्नाची माहिती असलेले एकमेव नेते या देशामध्ये आहेत शरदचंद्र पवार. वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी सुद्धा आज शेतकऱ्याच्या प्रश्नावर झगडा करणारा नेता, त्याची आपण कदर केली पाहिजे. जे झालंय याला काही इलाज नाही. आता याला तुम्ही आणखी दोन महिने, मुदत संपायली दीडच महिन्यात, पण रडीचा डाव करायलेत डिसेंबरमध्ये निवडणुकामध्ये, आणि दहा नोव्हेंबरला विधानसभेची मुदत संपली. दहा नोव्हेंबरला विधानसभेची मुदत संपते, त्याच्या आत विधानसभेच्या निवडणुका व्हायला पाहिजे. पण पायाखालची लोकसभेनंतर वाळू घसरली, म्हणून आता विविध योजना कोणत्या तरी नावानं नव्या योजना आणायच्या, शासनाच्या तिजोरीचा हिशोब नाही पाहायचा. राज्याचं उत्पन्न आहे सहा लाख कोटी, राज्याचा अर्थसंकल्प हा फक्त सहा लाख कोटी रुपयाचा आहे, आणि यांनी आठ लाख कोटी कर-, कर्ज आपल्या सगळ्या महाराष्ट्राच्या वरती केलंय, मानशी दोन लाख कर्ज आहे. केंद्र सरकारची सुद्धा ही परिस्थिती यापेक्षा वेगळी नाही. मनमोहन सिंगांनी चौदा मध्ये जेव्हा कारभार सोडला त्यावेळचं कर्ज आणि आजचं कर्ज हे दहा पट झालेलं आहे. खोट्या सगळ्या घोषणा, खोट्या जाहिराती, मन की बात काम की बात एकही होत नाही. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण भविष्यामध्ये सगळ्यांनी ग्रामीण भागातील गरीब माणसानं एकजुटीनं राहिलं पाहिजे.